तर नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि बरेच जण म्हणते का Temperature कसं मेंटेन करता तुम्ही ब्रुडिंगमध्ये, तर मी तुम्हाला थोडं दाखवतो. तर तुम्ही पक्षी एकदा बघून घ्या की आपण त्यांच्यामध्ये बघू शकता डबे ठेवले, तर डब्यामध्ये कोळसे ठेवले, कसे पेटवले, कसे काय तुम्हाला दाखवतो. इकडे बघू शकता, तर हा कोळसा आहे, त्याच्यामध्ये बघू शकता पूर्ण जळालेला आहे. म्हणजे कसं की उष्णता निर्माण करते आणि Temperature मापात करायचं आपल्याला, पक्षी एकदम मोकळा बसला पाहिजे यासाठी. तर आपण हा डब्बा अशा पद्धतीने ठेवून देतो. तर याने काय होतं की उष्णता मेंटेन होती, मापात होती. आणि हे साईडला दोन बारदाणे ते आपण खाली केलेले आहे आणि त्याने काय होईल की उष्णता मापात होईल. बल्ब एकदम वरती लावेल, कारण बल्बात जास्त उष्णता नाही, कारण शेवटी येऊन इकोला वगैरे होईल, म्हणून आपण बल्ब जास्त लावेल नाही आणि खाली सोडलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे पण साईडला बघू शकता, हा जो बारदाना आहे तो इतकं तर घेतला आणि हा बारदाना आपल्या खाली सोडायचा आहे पूर्ण, म्हणजे आतमध्ये बोर्डिंगच्या आतमध्ये पक्षी राहील. दुसऱ्या दिवसाचा पक्षी अशा पद्धतीने एक ते दोन तीन चार पाच दिवस करावं लागतं की बोर्डिंगमध्ये ठेवून उष्णता मेंटेन करून पक्षी बोर्डिंगमध्ये चांगला बांधला पाहिजे. यासाठी आपण काय केलं पाहिजे, हे बघू शकता उष्णता आणि Temperature मेंटेन केलं पाहिजे. आणि हे बघू शकता पेपर पण आहे, आपण पेपर टाकले, जास्तीत जास्त फीड खाल्लं पाहिजे यासाठी आपण दोन दिवस पेपर ठेवले आणि इथून पुढं उद्या आपण पेपर काढणार आहे. तर याचा व्हिडिओ आपण युट्यूब सिरीज चालू केली तिथे बघा. आणि थोडं Temperature विषयी माहिती सांगायची बरेच जण विचारत होते, म्हणून मग आपण Temperature विषयी माहिती सांगितली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.